Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा महत्त्वाचा राजकीय विषय असा आहे, 2 दिवसांपूर्वी महांकाली साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे व युवा नेते शंतनू भैया सगरे यांनी जनसुराज्य पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. त्यांनी जाहीर प्रवेश करण्यापाठीमागे कारणे होती महांकाली साखर कारखाना सुरू करणे, त्याचबरोबर स्वतःच्या गटाचे अस्तित्व टिकवणे. यामध्ये शंतनू भैया सगरे यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे तसाही धाडसी निर्णय त्यांनी घेतलेला असावा. आणखीन महत्त्वाचा भाग असा की ज्या सगरे कुटुंबांनी महांकाली साखर कारखाना सुरू करण्यासाठी जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केला, त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, sangli जिल्ह्याचे पालकमंत्री तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आणखीन काही भाजपचे नेते आहेत, त्यामध्ये पृथ्वीराज बाबा देशमुख सुद्धा सहभागी आहेत या राजकीय खेळीमध्ये. त्यामध्ये जिल्हा पातळीवरून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यांना जनसुराज्य पार्टीमध्ये प्रवेश करण्यास सांगितले. त्यांनी भारतीय जनता पार्टीत निर्णय थोडासा थांबवून जनसुराज्य पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला. जनसुराज्य पार्टीचे संस्थापक अध्यक्ष वारणेचे आमदार विनय कोरे सावकार यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली मिरजेचे समितदादा कदम जे प्रदेशाध्यक्ष आहेत या संघटनेचे, त्यांच्या माध्यमातून त्यांनी जनसुराज्य पार्टीत प्रवेश केलेला आहे. तर त्यांच्या जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला फार मोठा फरक पडणार आहे. तर त्या माध्यमातून तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे जे तरुण तडफदार आमदार आहेत रोहितदादा पाटील, <coughs> यांच्या गटाला थोडासा फटका बसणार आहे, निश्चित आहे, ते होणार आहे. त्यामध्ये त्यांनी बरेच प्रयत्न केले की सगरे यांनी जनसुराज्य पार्टीमध्ये जाऊ नये, राष्ट्रवादी पार्टी सोडू नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले. रोहित दादांना ते का सोडून गेले या पाठीमागं जी कारणं आहेत त्याच्या खोलात जाण्याची गरज नाही अथवा त्यांनी तशी काही खुलासे केलेले नाहीत. महत्त्वाचं, जिल्हा बँकेचं कंट्रोल हे एका जिल्ह्याच्या नेत्याकडे आहे, महाराष्ट्राच्या नेतृत्वाकडे आहे. जिल्हा बँकेच्या कचाट्यातून महांकाली साखर कारखाना सोडवायचा यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर ज्या गुप्त बैठका झाल्या, त्याच्या चर्चा झाल्या, त्या कुठंही बाहेर वाच्यता तिची झाली नाही, चर्चा झाली नाही. चर्चा सुरू होती पण काही प्रमुख पदाधिकारी किंवा ठराविक पत्रकार यांना ती माहीत होती, परंतु काहीसे नियम अटी, मैत्रीपूर्ण नाते या माध्यमातून त्या गोष्टी बाहेर आल्या नाहीत किंवा येऊन दिल्या नाहीत. का तर ते महांकाली साखर कारखाना सुरू करणे हे मुख्य उद्दिष्ट हे सगरे कुटुंबियांचे होते. सगरे कुटुंबांच्या राष्ट्रवादी सोडून जाण्याने काय फरक पडणार आहे? बराच फरक पडणार आहे. कसं आहे, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात कवठे महांकाळ मतदारसंघाने नेहमीच लक्षवेधी भूमिका मांडलेली आहे. त्या माध्यमातून आमदार रोहितदादा पाटील यांच्यावर कवठे महांकाळ तालुका विशेष प्रेम करतो हे तितके सत्य आहे. स्वर्गीय आर.आर. पाटील यांच्या राजकारणाची सुरुवात स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांनी करून दिलेली होती, हे तितकंच सत्य आहे. त्यावेळी मी पत्रकार होतो, लोकमतला मी पत्रकार होतो. त्यावेळी स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांनी स्वर्गीय आर.आर. पाटील यांच्या राजकारणाला कवठे महांकाळ तालुक्यात प्रवेश करून दिला. महत्त्वाचं, त्यांना पाठबळ दिलं आणि त्यांना या मतदारसंघात आमदार केले. ते खरे करते जर कोण होते तर विजयराव सगरे. विजयराव अण्णा सगरे यांनी राष्ट्रवादी sharadpawar साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन केल्यानंतर त्याच्यानंतर काही कालावधीमध्ये त्यांनी जयंतराव पाटील असतील, आर.आर. पाटील असतील, त्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये sharadpawar साहेबांचे नेतृत्व मान्य केले, त्यांनी प्रवेश केला. सुरुवातीच्या काळापासून त्यांनी राष्ट्रवादी भक्कम केली, ते स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे. महत्त्वाचा भाग असा की त्यावेळी जुन्या काळामध्ये स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे असतील, स्वर्गीय नानासाहेब सगरे असतील, नानासाहेब सगरे यांच्या हातात तर जवळपास कवठे महांकाळ तालुका हा त्यांच्याच ताब्यात होता. जुना कार्यकाळ जर आपण बघितला तर आत्ता सध्या कार्यरत असणारे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांच्यात राजकीय टशन होते. अतिशय राजकीय टोकाचा संघर्ष त्यावेळी जुने राजकारण जुन्या लोकांनी बघितलं त्यावेळी संघर्षाचं जे राजकारण होतं, पण जे खरं राजकारण होतं, आत्ताचं राजकारण हे नोरा कुस्त्यांचं राजकारण आहे, पण ते जे पूर्वीचं राजकारण होतं ते फार प्रामाणिकपणे आणि संघर्षानं लढलं जात होतं. ते कार्यकर्त्यांसाठी लढलं जात होतं, त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना एकत्रित करण्यासाठी लढलं जात होतं, गट मजबूत करण्यासाठी लढलं जात होतं. त्यामध्ये स्वर्गीय नानासाहेब सगरे यांच्या हातामध्ये कवठे महांकाळ तालुका मजबूत होता, मजबूत असा. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, सोसायटी असतील, मार्केट कमिटी असेल, ग्रामपंचायती असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, त्याच्यामध्ये संस्थात्मक राजकारण असेल, हे स्वर्गीय पंडितराव जगदाळे, स्वर्गीय नानासाहेब सगरे ह्यांच्या हातामध्ये ती मजबूत दोरी होती आणि त्यांनी ती तालुका तितका पकडपणे घट्ट मजबूत करून ठेवला होता. स्वर्गीय नानासाहेब सगरे यांनी अनेक आमदार घडविले, पण ते स्वतः आमदार झाले नाही. का झाले नाहीत? तितकेसे बरेच जुनं राजकारण घडलेलं आहे, त्यावर नंतर कधी चर्चा होईल. परंतु स्वर्गीय नानासाहेब सगरे यांनी कवठे महांकाळ तालुक्यात अनेक आमदार घडवले. विजयराव सगरे यांनी देखील आमदार घडविले. ते सगरे कुटुंब आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला स्थापनेपासून ते आतापर्यंतचा 2025 पर्यंतचा जो कालावधी होता ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडून जनसुराज्य पार्टीत गेले. महांकाली साखर कारखाना अडचणीत आला. आर्थिक अडचण आल्यानंतर महांकाली साखर कारखाना बंद पडला. हा भाग राजकारणाचा झाला, कारखान्याचा झाला, परंतु महत्त्वाचा भाग शेतकऱ्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली. कामगारांची सोडून द्या, फार वाईट अवस्था झाली. कामगार असतील, कामगारांचे कुटुंबीय असतील, अक्षरशः देशोधडीला लागले कारखाना बंद झाल्यामुळे. केवळ कारखान्याचे कामगार देशोधडीला लागले नाही, तर ऊस उत्पादक शेतकऱ्याची प्रचंड दयनीय अवस्था आहे. आत्ताच्या परिस्थितीला कवठे महांकाळ तालुक्यातील 30% ऊस सुद्धा गेलेला नाही. शेतकरी बांधवांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी येत आहे. कारखानदारांची हेलपाटे घालतायत. त्यात ते कर्नाटकचे साखर कारखाने, हे इतर बाहेर शक्यतो साखर कारखाने हे कर्नाटकच्या साखर कारखान्यांनाच आपला ऊस चाललेला आहे. टोळ्या नाही, वाईट अवस्था झालेली आहे.
मी स्वतः ऊस उत्पादक शेतकरी आहे. मी स्वतः अनुभव घेतोय. ऊस लावल्यानंतर ऊस घेऊन जाताना ह्या काय अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. ऊसाला अक्षरशः जवळपास 100% ऊसाला तुरा आला आहे. तुरा आला आहे. साधारणपणे 15 दिवसात, महिन्याभराच्या कालावधीमध्ये ही नैसर्गिक घटना घडलेली आहे. महत्त्वाचा भाग तो तुरा आल्यामुळं ऊसाचं आणखीन थोड्या दिवसात भुसकाट होऊन जाईल, आत काही राहणार नाही. शेतकरी उघड्यावर नाही पडला, शेतकऱ्यांचा ऊस उघड्यावर पडला. ऊसाचं उत्पादन, ऊस असून, ऊस रानात असून जो टनामध्ये जाणार होता तो किलोमध्ये जाणार आहे. तुरा पडल्यामुळं त्याची वाईट अवस्था झालेली आहे. तालुक्यातील शेतकरी हा महांकाली साखर कारखाना सुरू करा आर्त हाक देतोय, पण या राजकीय नेत्यांना शेतकऱ्यांशी काहीही देणं घेणं राहिलेलं नाही. त्यांना त्यांचं राजकारण करायचं आहे. तुम्ही शेतकरी आहात, मी शेतकरी आहे. शेतकऱ्यांचं दुखणं शेतकऱ्यांनाच माहीत. द्राक्ष बागा लावाव्यात तर निसर्ग कोपलाय, प्रचंड पाऊस पडतोय. प्रचंड पावसामुळे द्राक्ष बागा नाहीशा होत आहेत. कवठेमहांकाळ तालुक्यात जवळपास द्राक्ष बागा काढल्या जात आहेत, इतका पाऊस पडतोय. आता या पावसात पीक कुठलं करायचं तर ऊस. ऊसाशिवाय पीक चालत नाही अशी या भागात परिस्थिती झाली. इतर पीक करावं तर अक्षरशः रानात पावसाळ्यात पाणी उभं राहत आहे, पाणी गुडघा गुडघाभर पाणी, असं पूर्ण कमरे इतके पाणी काय काय रानात उभं राहते, पीक संपून जात आहे. ऊसाशिवाय पर्याय नाही. ऊस लावला तर ऊसाची अशी परिस्थिती. तुरे फुटले, टोळ्या नाहीत, मशनी नाहीत, ऊस जायला तयार नाही. महांकाली साखर कारखाना बंद आहे. sangli कारखाना ऊस न्यायला तयार नाही, टोळ्या नाही. डफळापूरचा साखर कारखाना आहे, त्यांच्या थोडक्या टोळ्या आहेत, टोळ्या नसल्यामुळे ऊस जात नाही. ही त्यांची देखील अडचण आहे. साखर कारखानदारांची चूक नाही, साखर कारखानदारांना टोळ्या मिळत नाहीत, ही फार वाईट अवस्था आहे. मशीन घ्याव्यात, मशनी जर घ्यायच्या आहेत तर मशनी नदी काठाला आहे, ज्या हजारो एकर मशीन ऊस तोडतायत ते इकडे यायला तयार नाहीत. तर आपल्या भागात तुटक ऊस आहे. हा साखर कारखान्याचा हे शेतकऱ्यांचं दुखणं आहे. हे आम्ही व्यथा का मांडतोय तर ते सगळ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यावर आपण बोलण्यासाठी मूळ मुद्दा हा आहे की सगळ्यांनी साखर कारखाना सुरू करावा, सगळ्यांनी राजकारण सोडून द्यावं असं नाही, सगळ्यांनी राजकारण सक्षमपणे करावं पण साखर कारखाना सुरू करावा.
साखर कारखाना सुरू करणे म्हणजे शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये दिवाळी आणणे, व्यापाऱ्यांच्या आयुष्यामध्ये दिवाळी आणणे, चहावाल्याच्या दुकानदाराच्या आयुष्यात जर दिवाळी कुणी आणायची असेल तर साखर कारखाना सुरू करावा लागेल. वाहतूकदारांची तर अक्षरशः वाईट अवस्था आहे, पूर्ण मार्केट कोलॅप्स झालंय, फक्त एक फॅक्टरी बंद आहे. आपल्या साखर कारखान्याकडून ऊस गाड्या जात आहेत, समोरून जात आहेत, पण आत जात नाहीत का तर कारखाना बंद आहे. कारखाना सुरू करा ही आर्थ हा शेतकरी देत आहे. सगरेंनी निर्णय घेतला आहे, त्या सगरेंनी जो निर्णय घेतला तो आपण योग्य मानूया. त्यांच्याशी आपल्या त्यांच्या राजकीय विचारांची त्यांनी तो स्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडली की आम्हाला साखर कारखाना सुरू करायचा. परंतु ज्या मतदारसंघांमध्ये त्यांचे प्राबल्य होते, हा सगळा तालुका कधी काळी त्यांच्या ताब्यात होता. जवळपास जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, हे बहुमत सगरे कुटुंबात होतं. ते सगरे कुटुंब काही वर्षांमध्ये राजकीय विजनवासात गेले आणि कोणाच्या तरी सावलीखाली उभा राहिले आणि ते रोप जळून जात होतं, अशी ती परिस्थिती होती आणि हे सत्य होतं. आपणाला कोणावर बोलायचं नाही, कारण हे राजकारण आहे. कोणाच्या तरी जीवावर कोणतरी मोठं होणार आहे, कोणाच्या तरी जीवावर कोणतरी मोठं होणार आहे. हे हा निसर्गाचं चक्र आहे, हे निसर्गाचे चक्र चालणार आहे. पण या चक्रामध्ये महत्वाचा मुद्दा येतो तो साखर कारखान्याचा. तो यासाठी येतो तर कवठे महांकाळ तालुक्यामध्ये त्यांनी जनसुराज्य पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. जनसुराज्य पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर जनसुराज्य पार्टी असेल अथवा भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी सगरे कुटुंबाच्या हालचालींवर लक्ष ठेवून असेल. येणारे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक सगरे कुटुंब धाडसी पद्धतीने लढतात का, त्या ठिकाणी उमेदवार देतात का, आणि त्याच्यानंतर काहीसे साखर कारखान्याचे निर्णय होतील असा कयास काही तज्ज्ञांचा आहे. त्यामध्ये तुम्ही म्हणाल साखर कारखान्याचा आणि या निवडणुकीचा, हो, सगरे कुटुंबांना धाडसाने जो निर्णय घेतलेला आहे त्या धाडसाबरोबरच राहावं लागेल. जनसुराज्य पार्टीचं चिन्ह कवठे महांकाळ तालुक्यात रुजवावं लागेल. शून्यापासून सुरुवात सगरे कुटुंबांना करायची आहे. ती म्हणजे नानासाहेब सगरे यांनी जी जुनी सुरुवात केली होती, शून्यापासून जी सुरुवात केलेली होती, ती सुरुवात पुन्हा अनिता काकींना करायची आहे, शंतनुभाईंना करायची आहे. शून्यापासून सुरुवात आहे. जनसुराज्य पार्टी अशी नाही उभारणार. समितदादा कदम यांच्या सहकार्याने, विनय कोरे यांच्या आशीर्वादाने जनसुराज्य पार्टी तालुक्यात उभी राहणार आहे. कवठे महांकाळ तालुक्यात 4 जिल्हा परिषद गट आहेत, ढालगाव, कुची, देशिंग, रांजणी. त्याच्यामध्ये पंचायत समितीचे 8 गण आहेत, ढालगाव, रांजणी, नागज, देशिंग, कुची, कोकळे, मळणगाव, हिंगणगाव. हे 4 जिल्हा परिषद मतदारसंघ, 8 पंचायत समिती मतदारसंघ. त्यामध्ये मतदारसंघात कधी काळी सगरे कुटुंबाचा हा बालेकिल्ला काही मतदारसंघ होते, त्या त्या ठिकाणी आता रोहितदादांचे म्हणजे स्वर्गीय आर.आर. आबा पाटील आल्यानंतर त्यांनी राजकारणावर कब्जा केल्यानंतर त्यांच्या राजकीय पल्ले पद्धतीनं, कलेनं त्यांनी विकासात्मक धोरण राबवलं. स्वर्गीय आर.आर. पाटील यांनी कोट्यावधी रुपये, हजारो कोटी रुपये मतदारसंघाच्या विकास कामासाठी आणले. त्यामुळं आर.आर. स्वर्गीय आर.आर. विचारांचा पगडा हा या मतदारसंघावर राहिला. कालांतराने हे सगळे राजकारणी मागं पडत गेले आणि स्वर्गीय आर.आर. ताकद, मंत्रिमंडळात असलेली ताकद ही प्रचंड होती. मी स्वतः पाहिलेली आहे, मी काही गोष्टीतून मी अनुभवलेली आहे. स्वर्गीय आर.आर. पाटील ही प्रचंड मोठी व्यक्ती होती, ती आपल्या तालुक्यानं गमावली. त्यांचा चिरंजीव आज रोहितदादा पाटील ते देखील चांगलं काम करतायत. त्यांच्या पद्धतीनं ते त्यांच्या कमी वयात त्यांची जी राजकीय डेव्हलपमेंट आहे ती फार चांगली आहे या आमच्या दृष्टिकोनातून. इतर आमदारांची जर तुलना केली, इतर मतदारसंघात कुठल्याही मतदारसंघात जर त्यांची जर तुलना केली तर रोहितदादा पाटील यांची जनतेविषयी असलेली आपुलकी ही फार महत्वाची आहे. अशी तालुक्याला नेतृत्व मिळणं गरजेचं आहे. जे काम करतात, तुमच्या राजकीय संघर्षात आम्ही नाही येणार, आम्ही पत्रकार म्हणून भूमिका जी मांडायची ती मांडणार, परंतु सगळ्यांना या मतदारसंघांवर वर्चस्व गाजवायचं आहे. गाजवल्यानंतर तिथं तुमचा जय होईल, पराजय होईल, जे काही गोष्टी असतील, ज्या घडामोडी घडतील त्याच्यावर या जनसुराज्य पार्टीचं आणि भारतीय जनता पार्टीचं, विशेष भारतीय जनता पार्टीचं CCTV कॅमेरे तुमच्यावर असतील आणि त्या माध्यमातून तुमची थोडक्यात परीक्षा होणार आहे सगळे कुटुंबाची. आणि या मतदारसंघात जे उमेदवार ज्यांना त्यांना जे द्यायचे आहेत त्याच्यामध्ये सत्तेमध्ये आता भारतीय जनता पार्टी आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, जनसुराज्य पार्टी आहे, या सत्तेमध्ये एकत्रित आहेत. त्यामध्ये असताना त्या सर्वांना एकत्रित घेऊन युती करून ही निवडणूक लढली गेली तर सगरे कुटुंबाचं जो निर्णय असेल तो वेगळा असेल, तो त्याच्याशी आपणाला काही हे नाही, कारण सत्तेत असल्यामुळे ते एकत्रित येतील अशी अपेक्षा आहे. परंतु मला असं वाटतं की सगरे कुटुंब हे स्वतंत्र लढतील आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या मतदारसंघात त्यांचे जिथे जिथे चांगले उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी ते सगळ्या मतदारसंघात निवडणूक लढतील अशी आशा आहे. आणि असे काहीसे त्यांच्यातून चर्चा होत आहे की हे लढणार आहेत, किती लढणार आहेत, कोणते मतदारसंघ लढणार आहेत त्याची आपल्याला कल्पना आलेली नाही. परंतु कधी काळी ढालगावमध्ये गेल्या वेळी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली, त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य ढालगावचे भगवान वाघमारे होते, कुच्चीमध्ये आशा राणी दत्ताजीराव पाटील या होत्या, देशीमध्ये संगीता तात्यासाहेब नलवडे होत्या, रांजणी गटातून आशा सुनील पाटील या जिल्हा परिषद सदस्य होत्या, ढालगाव गटातून माजी सभापती म्हणजे पंचायत समितीचे माजी सभापती होते विकास हक्के, ते निवडून आलेले होते. रांजणीतून नीलम पवार निवडून आलेल्या होत्या, नागजमधून ज्योत्स्ना माळी निवडून आलेल्या होत्या, देशिंगमधून स्वर्गीय मनोहर पाटील यांचं निधन झाले, मनोहर पाटील निवडून आलेले होते. कुचीमधून मदन पाटील निवडून आले होते, मदन पाटील म्हणजे MK Patil.
कोकळेमधून दीपकराव ओलेकर निवडून आले, जे आता साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत, ते त्यावेळी निवडून आलेले होते. मळणगावातून सरिता शिंदे निवडून आलेल्या होत्या. हिंगणगावमधून सोनाली दीपक लोंढे या निवडून आलेल्या होत्या. जवळपास या मतदारसंघावर सगरे कुटुंबाचा आत्तापर्यंत या कवठे महांकाळ तालुक्याला पंचायत समितीला 17 सभापती पद मिळाले. 17 सभापती आत्तापर्यंत झालेले आहेत, 17 उपसभापती झालेले आहेत. त्याच्यामध्ये स्वर्गीय नानासाहेब सगरे यांनी ज्या सगरे कुटुंबावर बोलतोय त्या सगरे कुटुंबाची मी तुम्हाला माहिती देतोय. स्वर्गीय नानासाहेब सगरे जे हिमतीचे आणि धाडसी राजकारणी होते, त्यांनी मी अजूनही सांगतोय अनेक आमदार स्वर्गीय नानासाहेब सगरेंनी घडवले, मिनिस्टर केले. स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंना आमदार केलं शरद पवारांच्या शब्दावरून आणि त्यांना मिनिस्टर केलं. ते स्वर्गीय नानासाहेब सगरे जे बलवान राजकारणी होते, ज्यांची ओळख महाराष्ट्राच्या राजकारणात होती, ते स्वर्गीय नानासाहेब सगरे 14/6/1979 सालापासून ते 30/6/1990 या सालापर्यंत 11 वर्ष भक्कम सभापती होते. 11 वर्ष नानासाहेब सगरे सभापती होते. सभापती म्हणजे कवठेमहांकाळ तालुक्याचे एक मिनी आमदार आहात, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर माजी मंत्री अजितराव घोरपडे, ज्या घोरपडे सरकारांचा आजही कवठेमहांकाळ तालुक्यावर दबदबा आहे, ते माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार 14/3/1992 ते 11/3/1995 या कालावधीमध्ये माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार सभापती होते. त्यानंतर स्वर्गीय पंडितराव जाधव 12/3/95 ते 23/1/96 या कालावधीमध्ये पंडितराव जाधव हे सभापती होते. सर्वात जास्त आणि भक्कमपणे सक्षमपणे ज्यांनी आपल्या कार्यपद्धतीवर पंचायत समिती व्यवस्थित चालू, ते 11 वर्ष नानासाहेब सगरे सभापती होते. या सगरे कुटुंबाचा इतिहास फार मोठा आहे. ते राजकीय विजनवासात गेलेले होते. त्यांच्या जनसुराज्यमध्ये जाण्यानं फरक पडणार आहे का? तर नक्की फरक पडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला याला फटका बसणार आहे. तितकंच त्या गोष्टीला आमदार रोहितदादा पाटील फेस करतील, sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील या गोष्टीला फेस करतील. त्यांनी त्यांची राजकीय व्यूहरचना आखलेली असेल, त्यांना हे जातात म्हटल्यानंतर त्यांचीही काहीतरी तयारी असेल, त्यांनी केलेली असेल. आपण त्यांच्या संघर्षावर पुढं कालांतरानं हा संघर्ष होईल की एकत्रित लढले जातील की नोरा कुस्त्या लढले जातील ह्याची काही गॅरंटी नाही, कारण हे राजकारण आहे, कधी काय घडेल काय माहीत नाही. त्यामुळं सगरे कुटुंबांना स्वतःचं अस्तित्व जपायचं असेल अथवा या स्वर्गीय नानासाहेब सगरेंसारखे अस्तित्व मजबूत राजकारण जर करायचं असेल तर ते स्वतंत्रपणे लढतील अशी आशा आहे आणि त्या माध्यमातून तशी त्यांची तयारी सुरू आहे असं आम्ही ऐकतोय. ते युती करून कोणाशी लढतील असं आत्ता तरी कुठेही चर्चा नाही की युतीमध्ये जातील, ते स्वतंत्रपणे लढतील का? तर शंतनूभैया सगरे असतील यांना त्यांचं नेतृत्व पुढं आणायचं आहे आणि ते नेतृत्व पुढं येण्यासाठी समितदादा कदम असतील आणि विनय कोरे असतील आणि भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, हे असदृश्य हात हे त्यांच्या पाठीशी असतील आणि ते भविष्यकाळात तुम्हाला दिसून येईल की भारतीय जनता पार्टीची ताकद ही त्यांच्या पाठीमागं थोडीशी अदृश्यपणे असणार आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि जनसुराज्य पार्टी या सगरे आणि भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी असा तो आपसातला आत्ताच काही तो जो संघर्ष आहे तो कारखान्याच्या बाबतीत आहे, तो राहील किंवा न राहील याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. परंतु महांकाली साखर कारखाना सुरू होणं आणि सगरेंचं राजकारण होणं आणि सगरेंनी राजकारण सक्षमपणे उभे करण्यासाठी ते स्वबळावर लढतील ही अपेक्षा आहे आणि त्याचा फटका सर्वाधिक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला म्हणजे sharadpawar साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये बसू शकतो. महत्वाचं, ज्या ज्या ठिकाणी अजितराव घोरपडेंचे सरकारांचे जे नाराज काही लोक असतील किंवा आमदार रोहितदादांची जी काही नाराज मंडळी असतील हे सगळे कुटुंबाला जाऊन मिळतील. एखाद्या सत्तेतल्या पक्षामध्ये येण्याचा प्रयत्न हा येणाऱ्या काळामध्ये काही या 4-8 दिवसात 15 दिवसात हे घडणार आहे. ज्या ज्यावेळी तुम्ही उमेदवारी दिली जाणार आहे, उमेदवारी वाटप, मग ते सगळ्यांचे इकडे जातील तिकडे जातील, घोरपडे सरकारांचे इकडून तिकडे, असे शक्यतो घोरपडे सरकारांचे काही पार्टीत मजबूत आहे, त्यांचे कार्यकर्ते इकडून तिकडे होत नाहीत शक्यतो, हे आजपर्यंत कधी बातमी आली नाही. जे झालं ते जुन्या काळात झालं, परंतु आत्ता जे आहेत ते त्यांच्या पद्धतीने ठाम आहेत. रोहितदादा पाटील यांची जे आता त्यांची जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या पद्धतीने ठाम आहेत. पण रोहितदादा पाटील यांच्यापासून सगळे कुटुंब विभक्त झालेलं आहे. या समांतर लाईन थोड्याशा खालीवर खालीवर चालतील. ज्या सगळे कुटुंबाच्या जीवावर थोडंसं राजकारण, थोडंसं म्हणण्यापेक्षा 100% राजकारण या आरआरआबांच्या कुटुंबियांचं चाललं, ते सगळे कुटुंब आता वेगळं झालेलं आहे आणि ते असे समांतरपणे पुढे जाण्याचा प्रयत्न करतील. त्याचा फटका कोणाला बसेल किंवा काय बसेल हे येणारा काळ ठरवेल. आमदार रोहितदादा पाटील या गोष्टीला फेस करतील आणि ते त्यांच्या पद्धतीने सक्षमपणे राजकारण करतील. तितके ते कमी वयातले धुरंधर राजकारणी झालेले आहेत, मुरब्बी राजकारणी झालेले आहेत. त्यामुळे ते देखील तयारी करून आहेत, ते देखील मतदारसंघात फिरत आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबात जेवण करणे, चहा पिणे असेल किंवा कुठल्याही विभागाची बैठक ही सर्वसामान्य माणसामध्ये अगदी त्यांनी वाघोली वडावर अगदी बाहेर रस्त्यावरच बैठक मारून घेऊन अधिकाऱ्यांची बैठक घेतली टेंभू म्हैसाळ योजनेच्या संदर्भात. या अनेक गोष्टी रोहितदादांच्या लक्षवेधी ठरत आहेत, ज्या सर्वसामान्य माणसाचे मन जिंकणारे आहेत. त्यामध्ये सगरे कुटुंबांचा जो राजकीय निर्णय आहे तो कुणाला मारणार आहे किंवा कुणाला तारणार आहे हे येणारा काळ ठरवेल. KK Marathi news नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, kavathemahankal.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.